मानधन दिलेलं आहे, काम करता तुम्ही, काम करून सुद्धा तुम्हाला पेन्शन नाही, आपण काय सांगता?
यामध्ये शासनाने लाडकी बहीण, लाडका भाऊ ह्या दोन्ही योजना चालू केलेल्या आहेत. तरी सरकारला माझी अशी विनंती आहे की लाडका कर्मचारी म्हणून त्यांनी आम्हाला जुनी पेन्शन जशाच तशी 1982ची जी आहे ती तशाच तशी आम्हाला लागू करावी. आम्ही एवढ्या दिवसापासून आमचा जो लढा आहे, तरी पण हे झोपलेलं जे शासन आहे, सोंग केलेलं आहे त्यांनी झोपेचं, कारण की झोपलेल्या माणसाला आपल्याला उठवता येते, पण जे ज्यांनी सोंग केलेलं आहे त्याला उठवता येत नाही. तरी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमची जुनी पेन्शन जशाच तशी लागू करावी.
आम्ही गेल्या वर्षी सुद्धा संप केलेला होता आणि परत परत आम्ही या संपामध्ये का उतरत आहोत? कारण जी मागणी योग्य आहे तीच मागणी मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरत आहोत. पेन्शन ही काही कुठून आम्ही वेगळ्या ह्याच्यातून मागत नाही. जी अगोदर लागू होती ती मध्येच बंद करण्याची गरज नव्हती. बरं, यदा कदाचित बंद झाली, जशी बाकीच्या राज्यांनी लागू केली आहे तशी महाराष्ट्र सरकारने लागू करायला काहीच हरकत नाही आहे. आणि आमची एकच मागणी आहे, आम्हाला दुसरं काही नको, लाडकी बहीण नको, लाडका भाऊ नको, कुठलं काही नको, कुणाला काय द्यायचं द्या, पण आम्हाला आमच्या हक्काची जी जुनी पेन्शन आहे ती जशाच तशी द्या. एकच मिशन,
जुनी पेन्शन.
आता सगळ्यांनी म्हटलं की महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, तसं आम्ही शासनाच्या लाडक्या बहिणीच आहे असं गृहीत धरून शासनाने आम्हाला सध्या रक्षाबंधन झालेलं आहे, त्याच्यात ओवाळणी का म्हणून आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी द्यावी, हीच एक शासनाकडे कळकळीची विनंती आहे. एकच मिशन, जुनी पेन्शन. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन, जुनी पेन्शन.